नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर गणपती बाप्पाचं आगमन तर झालेलंच आहे. तर गणपती बाप्पांना आवडणारा प्रिय असा मोदक आज आपण बनवणार आहोत. तर आज मी पान मोदक बनवणार आहे. तर तुम्हाला गणपती बाप्पासाठी वेगवेगळ्या प्रकारचे मोदक बनवायचे असतील तर माझ्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर ह्यासाठी लागणारं साहित्य मी खोबरं, मिल्क पावडर, पिठी साखर, दूध, तुटी फ्रुटी, ड्रायफ्रूट्स आणि गुलकंद घेतलेला आहे. तसेच पानं, विड्याची पानं घेतलेली आहे. आता मी कढईमध्ये तूप टाकलेलं आहे. तूप साधारण 2 चमचे टाकायचं आहे. त्यामध्ये 1 वाटी खोबऱ्याचा किस टाकलेला आहे. तो छानसा व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. गॅस कमीच आचेवरती ठेवायचा आहे, कारण की कढईमध्ये ते करपून जातं लगेच. त्यानंतर पिठी साखर टाकलेली आहे. हे मोदक बनवण्यासाठी शक्यतो जास्तीत जास्त ओल्या खोबऱ्याचाच वापर करावा, त्याने टेस्ट खूप छान येते. त्यानंतर मी विड्याची पानं बारीक करून घेणार आहे. हे पानं बारीक करताना दूध थोडंसं वापरायचं आहे व मिक्सरमध्ये एकदम बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. ती पेस्ट आता आपण ह्या खोबऱ्यामध्ये टाकणार आहोत व तेही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही ह्यामध्ये फूड कलरही टाकू शकता व ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. छान असं ते मिक्स झाल्यानंतरून हे आपण ह्यामध्ये पिठी साखर टाकणार आहोत. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या चवीनुसार ठेवू शकता, कमी जास्त. आता आपण ह्यामध्ये पिठी साखर टाकलेली आहे. तर ते साखर टाकल्यानंतर ना ते सगळं मिश्रण जरा थोडंसं पातळ होतं. तर आपण ते पूर्ण शिजेपर्यंत, पूर्ण ते सुक्कं होईपर्यंत आपण हे परतून घेणार आहोत सारखं. तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आता मोदकचं सारण स्टफिंगसाठी आपण गुलकंद घेतलेला आहे, ड्रायफ्रूट्स टाकलेला आहे, त्यामध्ये काजू टाकलेला आहे, बदाम, कलरची बडीशेप टाकलेली आहे, तुटी फ्रुटी टाकलेली आहे. तसेच आता साधी बडीशेपही ह्याच्यामध्ये टाकायची आहे आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे आपलं सारणचं तयार झालेलं आहे. तर हे पीठ आता गार थंड झाल्यानंतरून आपण मोदक साच्याला तूप लावून घ्यायचं आहे व अशा पद्धतीने साईडनी ते भरायचं आहे. त्यामध्ये सारण टाकायचं आहे जे आपण बनवलं होतं ते. जास्त दाबून दाबून भरायचं आहे, जेणेकरून आतमध्ये लूज पडणार नाही आहेत मोदक व मोडणार नाही आहेत आपले. शेप आहे असा व्यवस्थित येतो. हे पाहू शकता. अशा पद्धतीने छानसे आपले पान मोदक तयार झालेले आहे. हे मोदक टेस्टलाही खूप छान लागतात. तुम्हाला अशा आणखी नवीन नवीन रेसिपी पाहायच्या असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलमध्ये आपल्याला खूप अशा साध्या आणि सोप्या पद्धतीच्या रेसिपी पाहायला भेटणार आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये सांगा.
तसेच हा माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.